एक काळ होता ज्यावेळी यो-यो टेस्ट या फिटनेस टेस्टने इंडियन क्रिकेटमध्ये धुमाकूळ घातला होता. टीममध्ये कोण सिलेक्ट झालंय यापेक्षा यो-यो टेस्टमुळे कोणाला नाही घेतलं याकडे सगळ्यांचं लक्ष असायचं. एवढी हाईप, तीही फक्त एका फिटनेस टेस्टची. आता तशीच एक नवीन फिटनेस टेस्ट भारतीय क्रिकेटमध्ये पुन्हा चर्चेत आली आहे, पण यावेळी यो-यो टेस्ट नाही. आता आपल्या क्रिकेटर्सना सामोरे जावे लागणार आहे एका आणखी कठीण, आणखी दमछाक करणाऱ्या फिटनेस टेस्टला आणि तिचं नाव आहे bronco test. ही टेस्ट इतकी हार्ड आहे की abdevilliers सारखा खेळाडूही म्हणतो, "It's one of the worst you can do." चला तर जाणून घेऊयात काय आहे ही bronco test आणि तिच्यामुळे भारतीय क्रिकेटमध्ये का गाजतंय वादळ. Bronco test ही एक इंड्युरन्स रनिंग टेस्ट आहे. मूळतः रग्बीमध्ये वापरली जाणारी ही टेस्ट आता भारतीय क्रिकेटने स्वीकारली आहे. पद्धत खूप सोपी पण कठीण आहे. पहिल्यांदा 0 ते 20 मीटर अंतर धावायचं आणि परत यायचं. नंतर 0 टू 40 मीटर धावायचं आणि परत यायचं आणि नंतर 0 टू 60 मीटर धावायचं आणि परत यायचं. असा एक सेट म्हणजे एकूण 240 मीटर आणि असे पाच सेट सलग करायचे, म्हणजे एकूण 1200 मीटर डिस्टन्स, तेही न थांबता. टायमर सतत चालू असतो, रेस्ट झिरो. या टेस्टमध्ये फक्त तुमचा स्टॅमिनाच नाही तर मानसिक ताकदही तपासली जाते, कारण मध्ये कुठेही पॉज मिळत नाही. आता प्रश्न, ब्रोंको टेस्टमध्ये नवीन काय? पूर्वी यो-यो टेस्ट होती, ज्यात 20 मीटर रनिंग करून थोडी रेस्ट मिळायची, मग परत रनिंग सुरू व्हायची. त्यामुळे खेळाडूला थोडी रेस्ट करण्याचा चान्स मिळायचा. ब्रोंको मात्र टफ आणि वेगळी आहे. सलग धावायचं, रेस्ट नाही, speed plus stamina plus mental strength सगळं एका जागी. विशेष म्हणजे योयोमध्ये थोडीफार का होईना चीटिंग होणे शक्य होती, पण ब्रोंकोमध्ये ते शक्य नाहीये. त्यामुळे याला म्हणतात जास्त कठीण, जास्त ॲक्युरेट टेस्ट. इंडियन क्रिकेटमध्ये bronco test येईल हे कळताच क्रिकेट विश्वात वेगवेगळ्या रिॲक्शन्स आल्यात. ऑफ स्पिनर रविचंद्रन अश्विनने तर जणू एक वॉर्निंगच देऊन टाकली. तो म्हणतो, जे काम करताय ते बदलू नका. अचानक नवीन टेस्टमुळे प्लेयर्सच्या दुखापती वाढू शकतात. abdevilliers जो या टेस्ट तो 16 वर्षाचा असल्यापासून करतोय, त्यानेही आपला एक्सपिरियन्स सांगितलाय. या टेस्ट नंतर माझे लंग्स जळत होते. ही सर्वात हार्ड टेस्ट आहे जी तुम्ही करू शकता. तिवारीसारखी माजी खेळाडूने तर थेट आरोपच केलाय की ही टेस्ट कदाचित rohit sharma यांना ODI team पासून बाहेर ठेवण्यासाठी आणली आहे. यामुळे चाहत्यांमध्ये शंका निर्माण झाली आहे की हा निर्णय खरंच फिटनेससाठी आहे का, की यात काही वेगळंच राजकारण आहे? कारण rohit sharma आणि Mohammed Shami सारखे सिनियर खेळाडू ब्रोंको टेस्टमध्ये पास होण्याइतपत फिटनेस दाखवू शकतील का, याबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. क्रिकेट प्रेमींच्या मनात आता उत्सुकता आहे की फिटनेसचा नवीन मापदंड की निवडीतलं एक नवं राजकारण?
वाद असला तरी ब्रोंको टेस्टचे फायदे नाकारता येत नाही. आजच्या क्रिकेटमध्ये T20, कसोटी, 50 ओव्हर अशा सर्व फॉर्मॅट्स जर खेळाडूला खेळायचे असतील तर स्टॅमिना टिकवणं आवश्यक आहे आणि bronco test नेमकं तेच करतंय. भारतीय संघ आता कोच गौतम गंभीर यांच्या मार्गदर्शनाखाली bronco test लागू करण्याच्या तयारीत आहे. पण प्रश्न हा आहे की खेळाडूंच्या अनुभवाला महत्त्व द्यावं का फिटनेसला? कारण रोहित शर्मासारखा प्लेअर अनुभवाने आणि बॅटिंगने अजूनही संघाचा आधार आहे. तरीही bronco test पास न झाल्यास त्याची निवड धोक्यात येऊ शकते. त्यामुळे पुढील काही महिन्यामध्ये भारतीय संघात फिटनेसमुळे मोठे बदल घडू शकतात. तर मित्रांनो, bronco test ही फक्त एक Fitness Test नाहीये, तर भारतीय क्रिकेटसाठी एक नवं पर्व असू शकतं. ही चाचणी संघाचं भविष्य किती बदलावेल, खेळाडूंच्या कारकिर्दीला नवा रंग देईल का, की काही दिग्गजांना बाहेरचा रस्ता दाखवेल, हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, bronco test हा योग्य निर्णय आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.